माझं नाव धरती दुर्गवार आहे आणि मी अ, फुटाळा यू पी एस सी येथे नागपूर एन यू एच एममध्ये काम करते आणि महानगरपालिकेमध्ये आमचे यू पी एस सीज आहे. आम्ही सगळा स्टाफ आहोत. त्याच्यामध्ये आम्ही G N M, A N M, lab technician, pharmacist, medical officer आणि असे भरपूरसे कॅडरचे लोक आहेत, अटेंडंट आहेत आणि आमचे जवळपास तीन महिने झाले पेमेंट झालेले नाही आहे. त्यामुळे भरपूर सारा स्टाफ त्रस्त आहे, कारण की आता तिथे जो काम करणारा स्टाफ आहे हा नाईन्टी फाईव्ह पर्सेंट महिला आहेत आणि जास्तीत जास्त जे काही अ, घरच आहेत ते सगळे महिलांच्या पेमेंटवर चालतात. बाहेर राहणाऱ्या मुली आहेत, त्यांच्या पेमेंट, त्यांच्या घराचं किराया आहे, सोबतच कुणाचे काही लोन चालू असतात. त्या सगळ्यांमुळे घरांवर खू- म्हणजे आमच्यावर खूप फायनान्शियल आर्थिक परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की आता आम्हाला अ, पेट्रोलसाठी सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम होत आहे की आणि त्यातच असे ट्रेनिंग्स लागतात किंवा मिटिंग्सला बोलवतात आणि नाही गेलं तर आमचा पगार पगार कपात ये- करण्यात येईल अशा धमकी देण्यात येतात. तर आमची एक अपेक्षा आहे की लवकरात लवकर पेमेंट करण्यात यावा आणि हे सत्र जवळपास सहा ते आठ ते नऊ महिन्यापासून चालू आहे. पहिले पाच ते सहा दिवस लेट व्हायचं, आता जवळपास अं, अडीच ते तीन महिने झालेत आमचे पेमेंट झालेले नाही आहे. कॉर्पोरेशनला पण आम्ही लेटर दिलेला, आपले जे माननीय आयुक्त साहेब आहेत अभिजित चौधरी साहेबांशी पण आम्ही बोललो, तर अ, त्यांनी पण आम्हाला हमी दिली एक महिन्यानंतर पेमेंट करण्यात येईल, पण अजून त्याची पण प्रोसिजर पूर्ण झालेली नाही आहे. म्हणून आमच्याकडून एक आम्ही अम, एकच अशी विनंती आहे, डी टी साहेबांकडे आम्ही याच्यासाठी आलेलो होतो की यांच्या थ्रू गव्हर्नमेंटला एक आमचं लेटर जावं, आम्हाला लवकरात लवकर पगार देण्यात यावा. आणि ही परिस्थिती पूर्ण महाराष्ट्राची असली तरी त्यांनी जसं अं, लाडकी बहीण योजनेसाठी एवढा पैसा खर्च करू शकतात, ते आम्ही एवढ्या आरोग्य पूर्ण आम- आमच्यावर सार्वजनिक आरोग्य अवलंबून आहे, तर आमचा पण विचार करण्यात यावा आणि लवकरात लवकर पगार करावा. जे पण आमचे थकीत पगार आहेत, विलंबित पगार आहेत, ते सगळे करण्यात यावं, ही आमची विनंती आहे. डी डी साहेबांना आता आम्ही भेटलो तर त्यांची आता व्ही सी होती स्टेट लेवलची, तर ते म्हणाले की आताच्या ज्या व्ही सीमध्ये ते बोलतील. आणि आमची एक अपेक्षा आहे डी डी साहेबांकडून की त्यांनी ज्या आमच्या व्यथा आहेत पगाराबाबतच्या त्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि लव त्यावर लवकरात लवकर काही ना काही अ, उपाय व्हावा किंवा काही ना काही त्यांनी उपाय काढा काढावा. आणि काही असो, तुम्ही बाकी ठिकाणी तुम्ही खर्च करता तर आमचा पण लवकरात लवकर पगार काढून देण्यात यावा, निधी उपलब्ध करून देण्यात यावा, ही आमची विनंती केली, ही आमची विनंती आहे त्यांच्याकडे.